नमस्कार, आपण आलो आज वडगावमध्ये. इथं उद्याच्याला दिनांक 16/1/2024 रोजी महाराष्ट्रामधलं एक सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान उद्या पार पडतंय. या मैदानावरती आपण आलो आहे. मैदानाची जवळजवळ तयारी पूर्ण झालेली आहे. उद्याच्याला याच ठिकाणी उद्या मैदान होणार आहे. आपण जर बघितलं, गेल्या मैदानामध्ये आपल्याला थोडीशी अडचण पाहायला मिळाली होती फाटीची, तर आज आपल्याला या मैदानामध्ये जवळजवळ आतल्या आत 14.5 ते 15 फूट आतमधलं अंतर आहे आणि एक सुसज्ज आणि एक सोयीस्कर अशी आयोजकांनी फाटी केलेली आहे. महाराष्ट्रामधलं एक आगळं वेगळं मैदान, अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान उद्या संपन्न होतं आहे. या मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू आहे. नोंद ही शेवटच्या टप्प्यापर्यंत आली आहे. आज संध्याकाळी 7:30पर्यंत नोंद चालू राहणार आहे. अजून कोणाची गाडी नोंद करायची राहिली असेल तर बैलगाडी मालकांनी गाडी नोंद करून आयोजका संयोजका सहकार्य करा, या ठिकाणी विनंती करतो. एक चांगलं, एक पारदर्शक अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राच्या यांच्या नियमाला अधीन राहून उद्या हे मैदान पाहायला मिळणार आहे. कोणीही कुठल्या प्रकारचा मनामध्ये संभ्रम न बाळगता उद्या बहुसंख्येनं या मैदानामध्ये सहभागी व्हायचं आहे.
मैदानाचे नियम कसे असतील काय?
जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत त्या नियमाला अधीन राहून उद्याचं मैदान पार पडेल.
मैदानाची नोंद बंद कधी होणार आहे?
आज संध्याकाळी 7:30 वाजता मैदानाची नोंद पूर्णपणे बंद केली जाईल.
आणि मैदानाचे गट उद्या मैदानातच पाडले जातील का?
संध्याकाळी आता ज्या प्रकारे नोंद होतील किंवा काय टेक्निकल प्रॉब्लेम वगैरे बघून सगळं संध्याकाळी 8 वाजता तुम्हाला सगळे काय ते लाईव्हच्या माध्यमातून ज्या सगळी माहिती तुम्हाला दिली जाईल.
ओके, धन्यवाद. बक्षिसाची रक्कम कशा स्वरूपात तुम्ही देणार आहात?
या ठिकाणी प्रथम पारितोषिकाचं बक्षीस आहे ते 5 लाख रुपये आहे. ते 5 लाख रुपये आपण चांदीच्या ताटामध्ये 5 लाख रुपये रोख कडकडीत नोटा त्या भरून आपण सर्वांच्या देखत आपण मोजून तिथं देणार आहे. जे विजेता मालक आहे त्यांना सुद्धा आमच्या देखत मोजून घ्यायचे आहेत. ही रक्कम असेल. नंतर 3 लाख रुपये असेल, त्याही नोटा सेम कडकडीत असतील, त्यांना सुद्धा
सर्व रोख रक्कमी स्वरूपी बक्षीस दिले जाते.
रोख रक्कम देणार आहे.
आणि मैदानचा पहिला गट किती वाजता खाली जाईल?
मैदानचा सकाळी बरोबर 8:30 वाजता पहिला गट खाली जाईल आणि 8:30 वाजता पहिला गट या ठिकाणी सुटणार.
सुटणार म्हणजे खालूनच सुटेल.
खालून सुटणार.
आणि मैदानचं पुढचं पार्किंगचं गेल्या वेळेस जरा अडचण आलेल्या, तर पार्किंगचं काय असं?
मागचा अनुभव घेता यावेळी बराचसा सुधारणा या ठिकाणी आपण सर्वांच्या तुमच्यासारख्या युट्यूबर असतील, शेतकरी असतील, बैल मालक मालक असतील, चालक असतील, यांच्या माध्यमातून ज्या ज्या सूचना आलेत त्या सगळ्या सूचनांचं या ठिकाणी आपण पालन करून दुरुस्त केलेले आहेत.
पालन केलेलं आहे.
आपण बघू शकता, आपण पार्किंगला नळाच्या बाजूला तिथं गाड्या उतरत होते लोक, त्या साईडला नळाच्या डाव्या बाजूला आपण 2.5 एकरचं पार्किंग केलंय. सर्व बैल मालकांना एक विनंती आहे की आपण आपली गाडी त्या ठिकाणी पार्किंग करायची आणि बैल घेऊन आपण इथं मैदानात यायचं आहे.
प्रत्येकानं आपल्या गाड्या घेऊन इथं मैदानात यायचं नाही. आणि मागल्या एका मैदानामध्ये जरा काहीतरी बैलाला इजा झालेली आहे, त्यामुळं आपण खाऊ गल्ली आहे ना, खाण्याचे जे प्रकार आहेत ते सगळे एका साईडला घेतलेले आहेत.
ते एका साईडलाच बाजूलाच केलं, मग ते कोणती अडचण नाही.
कोणत्याही प्रकारचं बॅरिकेडच्या आतमध्ये कुठलीही अडचण येऊन देणार नाही याची जबाबदारी सर्व कमिटीने या ठिकाणी घेतलेली आहे.
सुंदर असं असं फाटीचं नियोजन आहे, विथ पार्किंगला व्यवस्था आहे, पुढं थांबायला पण व्यवस्था भरपूर.
मागच्या वेळी आपण थांबायला थोडंफार हे होतं, पण आता आपण आडवी तास पूर्ण नांगरून घेतलेलं आहे. म्हणजे गाडी वरती जायला सुद्धा काय अडचण नाही. वर 800 ते 900 फूट अजून ग्राउंड समोर निकाल रेषेपासून समोर या ठिकाणी थांबायला व्यवस्था केलेली आहे.
पुढं आहे, म्हणजे गाडी थांबायला बी बरोबर जागा आहे, सगळे व्यवस्थित सुसज्ज आहे. अजून काय सुविधा वगैरे काय केलेलं आहे?
इथं सुविधा म्हणजे कालच जालन्याहून 2 गाड्या आलेल्या आहेत.
हां
त्यांची जेवणाची असेल, खाण्याची असेल, पाण्याचा टँकर या ठिकाणी राहण्या खाण्याची सगळी सोय कमिटीने, वैरणीची सुद्धा सोय वाडा आणून स्वतः इथं आमचे वडगावचे बापू आहेत, त्यांनी सगळं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
हां दिलेलं आहे.
आणि कोणत्याही प्रकारे इथं गालबोट लागणार नाही अशा प्रकारचं हे मैदान होईल.
पारदर्शकपणा,
पारदर्शकता 100% पारदर्शक राहील मैदान, त्याबद्दल निश्चिंत राहावं.
सर्व नियम हे संघटनेच्या माध्यमातूनच राहतील.
तुमच्या अखिल भारतीय बैलगाडा संघटना त्यांच्या नियमाप्रमाणे हे मैदान होईल, त्या नियमात कोणताही बदल करण्यात येणार नाही.
हां,
सगळे सचिव असतील, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. बाकीचे आपल्या तालुक्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व बैलगाडा कमिटी या ठिकाणी ती उपस्थित राहणार आहे.
ओके, धन्यवाद. आणि गट पास विजेत्याला पण ट्रॉफीचं काहीतरी आहे का?
या ठिकाणी जो गट पास करेल त्याला आपण सन्मान चिन्ह या ठिकाणी देणार आहे. त्याचबरोबर सेमी जो पास करेल त्याला सुद्धा या ठिकाणी आकर्षित या ठिकाणी सील्ड पारितोषिक त्यांना आपण देणार आहोत.
हां हां, म्हणजे 2 नंबर जे गाडी उतरेल त्याच्यासाठी,
हा, त्याच्याच 2 नंबरची गाडी उतरेल त्यासाठी.
म्हणजे थोडेफार का होईना याच्यानं हार.
हा, त्या लेवलचं तो सुद्धा विजेताच आहे थोडक्यात. त्यामुळं आम्ही निर्णय घेतला कमिटीने की त्यांना सुद्धा आपण फुलना फुलाची पाकळी देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी यथोचित आपल्या कमिटीमार्फत करण्याचा आम्ही आयोजित केलेला आहे.
हां, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाठीमागं जरासं फायनल अंधारात झालं व कमेंट येतात लोकांच्या, मग त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपण बघा, आपण बघू शकता एकही इथं बल लावलेला नाही आपण. बरोबर फायनल या ठिकाणी 5:30ला फायनल या ठिकाणी सुटणार आहे खालून उजेडा बरोबर या ठिकाणी 5:30ला म्हणजे 5:30ला या ठिकाणी फायनल सूर्यप्रकाशात आपलं फायनल होऊन जाईल.
सूर्यप्रकाशाच्या साक्षीनं. ओके, धन्यवाद. त्या बघू शकता पूर्ण अशा.
भव्य दिव्य फाट्याचं नियोजन आहे. सगळ्या सुंदर अशा फाट्या आहेत. एकही फाटी जुळाक नाही. मी मित्रांनो चालतं 15 फूट फाटे, 15 फूट फाटीचं एक हे अंतर म्हणजे कोणतेही जुळाक फाटी मनातही शंका बाळगू नका. आणि रोलिंग करूनच सर्व फाट्या केल्या आहेत. सुंदर अशा फाट्या आहेत, म्हणजे बघण्यासारख्या फाट्या आहेत. ज्यांना कोणाला अजून गाड्या नोंद केल्या नसतील त्यांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी ही विनंती. धन्यवाद.